Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
अरुणावती धरणाचे नऊ दरवाजे उघडले. दिग्रस, दारव्हा, घाटंजी तालुक्यांना सिंचन व पाणी पुरवठ्याचा लाभ. अरुणावती धरण हे यवतमाळ जिल्ह्यातील एक महत्त्वाचे व मोठे धरण असून या धरणाच्या पाण्याचा सिंचनासाठी दिग्रस, दारव्हा व घाटंजी तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा लाभ मिळतो. तसेच दिग्रस शहर, मानोरा शहर, मानोरा तालुक्यातील छत्तीस खेडी व आर्णी शहर या गावांना पिण्याचे पाणी पुरवठा या धरणातून केला जातो. या धरणाची एकूण साठवण क्षमता एकशे अठ्ठ्याण्णव दलघमी आहे. सध्या धरणात सत्याऐंशी टक्के पाणीसाठा झाला असून धरण पूर्ण क्षमतेने भरण्याचे नियोजन कार्यकारी अभियंता विनोद बागुल यांनी केले आहे. मागील दोन दिवसांपासून पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. त्यामुळे पाणीसाठ्याचे नियोजन करण्यासाठी धरणाच्या अकरापैकी नऊ दरवाजातून विसर्ग करण्यात येत आहे. ह्या विसर्गामुळे दरवाजांच्या खालच्या बाजूला असलेल्या कुडामध्ये भवरे म्हणजेच भवरे निर्माण होत असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे नागरिकांनी धरण परिसराकडे जाण्याचे टाळावे अशी सूचना व आवाहन कार्यकारी अभियंता बागुल यांनी केले आहे. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.